माहूर ग्रामीण रुग्णालयात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत एकवीस ते चोवीस मार्च या कालावधीत पार पडलेल्या महाआरोग्य शिबिरात एक हजार तीनशे त्र्याहत्तर रुग्णांनी आपल्या नावाची नोंद केली होती. त्यातील एकशे एकतीस रुग्णांवर हायड्रोसिल, हर्निया, अपेंडिक्स व छोट्या मोठ्या गाठीवर शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णालयाच्या शौचालयात मागील दोन दिवसापासून पाणीच नसल्याने शौचासाठी बाहेर दूरवर जावे लागत असल्याची व्यथा त्यांनी कथन केली.
जोरात सांगा.
बाथरूमला.
बाथरूमला कालपासून नाही, मग कसं करायले?
आता आम्ही बाहेर जातो.
पियायला पाणी आहे की नाही? पियाला आहे का पाणी?
थांबा बाई.
याला.
पियायला आता ते डबका तर रिकामा आहे, डबका रिकामा आहे ना ते. पियायचं बाहेरून आणतो.
बाहेरून आणतो टाक्यातून.
टाक्याचं बाहेरचं.
याशिवाय अनेक रुग्णांना महागड्या गोळ्या व औषधी बाहेरून खरेदी करावी लागल्याने या मोफत महाआरोग्य शिबिराची अव्यवस्था उजागर झाली. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर यांनी पार पडणाऱ्या महाआरोग्य शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेण्याचे आवाहन केल्याने तालुक्याच्या खेड्यापाड्यातील रुग्णांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. Doctor Ehsan Zuberi, doctor Ahuti, doctor Pawde, doctor Naik, doctor Bhalerao, doctor Telang, doctor S S Kamble, doctor Rajesh Pawar, doctor Hanmante, doctor Burke, doctor Sable आदींनी या शिबिरात सेवा बजावल्याची माहिती डॉक्टर अभिजित आंबेकर यांनी पत्रकारांना दिली. प्रत्यक्षात सर्जनशिवाय किती तज्ज्ञ डॉक्टरांनी सेवा बजावली त्याची सत्यता केवळ सीसीटीव्ही फुटेजमधूनच अधोरेखित होईल. एकंदरीत रुग्णांची प्रचंड हेळसांड झाल्याने हे महाआरोग्य शिबिर केवळ औपचारिकता निभावण्यापुरतेच मर्यादित ठरल्याच्या चर्चेने कळस गाठला आहे.
दिनांक एकवीस मार्च, बावीस मार्च व तेवीस मार्च रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत भव्य वैद्यकीय म मोफत शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये तेराशे त्र्याहत्तर लोकांची नोंदणी झाली होती. त्यापैकी एकशे एकतीस लोकांची शस्त्रक्रिया विनामूल्य झाली. त्यामध्ये ई सी जी छप्पन, एक्सरे एकोणसत्तर, सोनोग्राफी एकशे छत्तीस अशा प्रकारे सेवा देण्यात आली. त्यामधून doctor Zuberi, doctor Awati, doctor Naik यासारख्या अनेक तज्ज्ञ surgeon, E N T, orthopaedic, भूलतज्ज्ञ doctor, paediatric असे अनेक तज्ज्ञ डॉक्टरांनी इथे वैद्यकीय सेवा दिली. आज आज घडीला सर्व रुग्ण चांगले आहेत आणि त्यांना डिस्चार्ज केलेले आहेत. फक्त जे मेजर रुग्ण आहेत, म्हणजे मोठ्या शस्त्रक्रियेचे जे रुग्ण आहेत, ते सध्या सध्या सद्यस्थितीमध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती आहेत.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.